नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नायगाव येथील सामाजिक कार्यकर्ते सय्यद अंनजार यांच्या 28व्या वाढदिवसाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांच्या मित्रपरिवाराकडून शासकीय रुग्णालयातील रुग्णांना फळे व ब्लँकेट वाटून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाची सर्वत्र कौतुक केले जात आहे. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद शेख.
कार्यकर्ते, आमचे मित्र अंनजारभाई यांना मी सर्वप्रथम वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या नवीन वर्षामध्ये त्यांचे सर्व इच्छा असेल किंवा त्यांचे जे काही स्वप्न असेल ते पूर्ण साकार व्हावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्व जनतेला सुद्धा या ठिकाणी मी शुभेच्छा देऊ इच्छितो. अंनजारभाई दरवेळेस वाढदिवस साजरा करतात. मागच्या वेळेससुद्धा आम्ही या ठिकाणी आलो होतो. दवाखान्यामध्ये फळ वाटप असेल किंवा अनेक कार्यालयांमध्ये त्यांनी एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला त्यांच्या कार्याच्या माध्यमातून. तर यावर्षीसुद्धा मी त्यांना असेच सामाजिक कार्य त्यांच्या हातून चांगला घडो, चांगलं त्यांचं व्यावसायिक दृष्टिकोनातून, त्यांच्या सामाजिक कार्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढच्या आरोग्यासाठी सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो.